नमस्कार. आज आपण मराठी साहित्यातल्या एका अशा खजिन्याचा शोध घेणार आहोत जो अनेकांच्या मनात कायमचा घर करून राहिला आहे, Shivaji Sawant यांची Mrutyunjay.
हो.
आपल्याकडे ह्या कादंबरीवर आधारित काही म्हणजे सखोल विश्लेषणा आणि टिपणा आहेत आणि त्यांच्या आधारावर आपण या महाकाय कलाकृतीचे वेगवेगळे पैलू उलगडणार आहोत. आपलं उद्दिष्ट काय आहे? अ, सोपं आहे. Mrutyunjay नक्की काय आहे, तिची रचना कशी आहे, कोणते विचार ती मांडते, तिची ताकद कुठे आहे आणि हो, काही मर्यादा आहेत का, हे सगळं समजून घेणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकी वर्षे झाली तरी ही कादंबरी आजही एवढी महत्त्वाची का मानली जाते, याचं रहस्य शोधायचा प्रयत्न करूया. Mrutyunjay, मृत्यूवर विजय मिळवणारा, हे नाव ऐकलं की लगेच महाभारतातला कर्ण डोळ्यासमोर येतो. पण थांबा, ही केवळ महाभारतातल्या कर्णाची वीरगाथा नाहीये, म्हणजे तसं नाहीये. इथे शौर्याबरोबरच मानवी भावनांचा कल्लोळ आहे, नैतिकतेची गुंतागुंत आहे आणि त्या काळातल्या समाजाचं, काय म्हणतात त्याला, दाहक वास्तव आहे. मला वाटतं कर्णाच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा संघर्ष हा त्याच्या जन्मापासून सुरू होतो, नाही का? एका अर्थाने त्याची ओळखच त्याच्यासाठी एक युद्धभूमी ठरते.
अगदी बरोबर पकडले तुम्ही. खरं तर मृत्युंजयची सुरुवातच तिथून होते. ही कादंबरी एकोणीसशे सदुसष्टमध्ये पहिल्यांदा प्रकाशित झाली आणि तेव्हापासून तिने मराठी वाचकांच्या मनावर राज्य केलंय असं म्हणायला हरकत नाही. जवळपास साडेसातशे पानं आहेत. भव्य कादंबरी आहे, पण तिची व्याप्ती केवळ मराठीपुरती मर्यादित नाही राहिली. हिंदी, इंग्रजी, कन्नड, गुजराती, मलयाळम अशा अनेक भाषांमध्ये तिचे अनुवाद झालेत. त्यामुळे कर्णाची ही मानवी कहाणी देशभर पोहोचली.
साडेसातशे पानं म्हणजे हा खरोखरच एक मोठा पट आहे.
हं.
आणि तुम्ही म्हणालात की ही केवळ कर्णाची गोष्ट नाही, मग यात अजून काय वेगळेपण आहे?
हं. यातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मला वाटतं ते म्हणजे कथा सांगण्याची पद्धत. ही गोष्ट फक्त कर्णाच्या तोंडून नाही सांगितली, ती उलगडत जाते कर्णाची आई कुंती, त्याचा जिवलग मित्र दुर्योधन, त्याची पत्नी वृषाली, त्याचा धाकटा भाऊ शोन आणि शेवटी अगदी भगवान श्रीकृष्ण यांच्या दृष्टिकोनातूनही. म्हणजे प्रत्येकजण आपापल्या परीने कर्णाला कसं बघतो, त्यांच्या नजरेतून कर्ण कसा दिसतो हे आपल्याला कळतं.
अच्छा, म्हणजे एकाच व्यक्तीकडे आणि घटनांकडे अनेक आरशांमधनं बघण्यासारखं आहे हे. यामुळे कथेला एक अ, काय म्हणतात त्याला, त्रिमितीय खोली मिळत असणार, नाही का?
हो ना.
केवळ एका नायकाच्या नजरेतून पाहिलं तर कदाचित गोष्ट एकांगी झाली असती.
नेमका हाच मुद्दा आहे. अगदी. या अनेक दृष्टिकोनांमुळे Shivaji Sawant यांना कर्णाच्या व्यक्तिमत्वाचे आणि त्याच्या आयुष्यातल्या घटनांचे नैतिक, भावनिक, सामाजिक पैलू ते अधिक प्रभावीपणे मांडता आले आहेत. कर्णाची व्यक्तिरेखा तर सखोल होतेच, पण त्याचबरोबर कुंतीची काय घालमेल होती, दुर्योधनाच्या मैत्रीमागे काय हेतू होते, वृषालीचं ते सोशिक प्रेम, शोन आपल्या भावाला कसं पाहत होता, या सगळ्या गोष्टी समोर येतात. आणि श्रीकृष्ण तर शेवटी एका तत्वचिंतकाच्या भूमिकेतून जणू काही त्या सगळ्या घटनाक्रमावर एक व्यापक भाष्य करतात. यामुळे ती केवळ एका नायकाची कहाणी नाही राहत, ती त्या काळाचं, त्या समाजाचं आणि मानवी नातेसंबंधांचं एक गुंतागुंतीचं आणि खरं चित्र उभं करतं.
हे फारच रोचक आहे. म्हणजे आपण कर्णाच्या अंतरंगात डोकावतोच, पण त्याच्या भोवतालचं जग, ते लोक, त्यांचे विचार, त्यांच्या मर्यादा हे सगळंही आपल्याला कळतं. मग या सगळ्या गुंफणीतून कोणते मुख्य विचार किंवा विषय, ज्याला आपण थीम्स म्हणतो, प्रामुख्याने समोर येतात? कर्णाच्या आयुष्यातून कोणते मोठे प्रश्न सावंत उभे करतात?
यात अनेक महत्वाचे आणि खरं तर आजही विचार करायला लावणारे विषय हाताळले आहेत. आपण काही प्रमुख संघर्षांवर बोलूया का? मला वाटतं तीन मुख्य संघर्ष त्रिकोण यात दिसतात. पहिला आणि कदाचित सर्वात दाहक संघर्ष आहे वैयक्तिक ओळख विरुद्ध सामाजिक स्थान. कर्ण जन्माने क्षत्रिय असूनही, म्हणजे कुंती आणि सूर्यदेवाचा पुत्र, त्याचं संगोपन एका सारथ्याच्या घरी होतं आणि त्या काळात जन्माला, वंशाला, जातीला प्रचंड महत्त्व होतं, हे आपल्याला माहिती आहेच. त्यामुळे कर्णाकडे अफाट गुणवत्ता, शौर्य असूनही त्याला सतत डावललं गेलं, अपमानित केलं गेलं. सूतपुत्र ही ओळख त्याच्यावर शिक्का मारल्यासारखी राहिली. तो स्वतःला कोण मानतो आणि समाज त्याला कोण मानतो यातली ही दरी हीच त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी शोकांतिका ठरते. त्याची गुणवत्ता जन्मापुढे कमी लेखली जाते. हा संघर्ष केवळ त्याचा नाहीये, मला वाटतं आजही अनेक रूपात समाजात दिसतो.
अगदी खरं आहे. गुणवत्तेपेक्षा जन्माला महत्त्व देण्याची ही प्रवृत्ती आणि यातूनच दुसरा संघर्ष उभा राहतो असेल, नाही का? म्हणजे जेव्हा दुर्योधन त्याला राजा म्हणून मान्यता देतो, तेव्हा कर्णाची त्याच्याप्रती एक अतूट निष्ठा तयार होते.
बरोबर. दुसरा महत्वाचा संघर्ष आहे निष्ठाविरुद्ध नैतिकता. दुर्योधनाने कर्णाला समाजात स्थान दिलं, सन्मान दिला, जो त्याला इतर कोणी नाकारला होता. त्यामुळे कर्ण दुर्योधनाप्रती आयुष्यभर कृतज्ञ आणि निष्ठावान राहतो. पण ही निष्ठा इतकी घट्ट आहे, इतकी की दुर्योधनाच्या अधर्माच्या बाजूने उभं राहण्याचं नैतिक संकटही तो स्वीकारतो. मैत्रीचं नातं, उपकाराचं ओझं, दिलेलं वचन आणि दुसरीकडे स्वतःची सदसद्विवेक बुद्धी यातला हा झगडा फार प्रभावीपणे मांडला आहे. धर्म म्हणजे काय? निष्ठेचा धर्म मोठा की न्यायाचा? हे प्रश्न कर्ण सतत स्वतःला विचारत असावा असं वाटतं वाचताना.
हं. आणि तिसरा संघर्ष कोणता म्हणता येईल?
तिसरा संघर्ष आहे नियतीविरुद्ध स्वप्रयत्न. कर्णाला त्याच्या जन्माचं रहस्य उशिरा कळतं, त्याला काही शाप मिळालेले असतात, काही मर्यादा त्याच्यावर लादलेल्या असतात. हे सगळं माहीत असूनही तो परिस्थितीला शरण जात नाही. तो लढतो, स्वतःचे निर्णय घेतो, दानशूर राहतो, पराक्रमी म्हणून ओळख निर्माण करतो. म्हणजे नियतीने त्याच्यासाठी काही गोष्टी ठरवल्या असल्या तरी त्या नियतीच्या चौकटीत राहूनही तो आपलं स्वत्व जपण्याचा, आपला मार्ग निवडण्याचा प्रयत्न करतो. त्याचा हा प्रतिकार, काही गोष्टींचा त्याने केलेला स्वीकार आणि त्यातून घडलेली त्याची शोकांतिका यातला ताण संपूर्ण कादंबरीत जाणवतो. नशीब आणि कर्म यांच्यातलं हे द्वंद्व महाभारताच्या केंद्रस्थानी आहेच, पण सावंत ते कर्णाच्या माध्यमातून अधिक गडद करतात असं मला वाटतं.
ओळख विरुद्ध समाज, निष्ठा विरुद्ध नैतिकता आणि नियतीविरुद्ध प्रयत्न. वा, हे तीन संघर्ष खरंच खूप मूलभूत आहेत.
यामुळेच कर्ण केवळ एक पौराणिक योद्धा न वाटता आपल्यासारखाच माणूस वाटतो, चुका करणारा, द्वंद्वात अडकलेला, तरीही काही मूल्यांसाठी ठाम उभा राहणारा. विशेषतः त्याची ओळख आणि सामाजिक स्थानासाठीची लढाई ही आजही कुठेतरी आपल्याला आरसा दाखवते असं वाटतं. मग याच सगळ्या गुंफणीतून या कादंबरीची सर्वात मोठी ताकद काय आहे असं तुम्हाला वाटतं? वाचकांना ती इतकी का भावते आजही?
याची अनेक कारणं आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, जसं तुम्ही म्हणालात, कर्णाचं अत्यंत सखोल आणि मानवी चित्रण. सावंत यांनी कर्णाला देवत्वाच्या किंवा केवळ वीरत्वाच्या पातळीवरून खाली आणून एक माणूस म्हणून आपल्यासमोर उभं केलंय, अगदी आपल्यासारखा. त्याच्यातल्या चांगल्या गोष्टी, दानशूरता, पराक्रम, निष्ठा या तर दिसतातच, पण त्याचबरोबर त्याच्यातले दोष, त्याच्या मनातल्या शंका, त्याचा राग, त्याचा अहंकार, कधीकधीची हतबलता, त्याचं प्रेम, हे सगळंही तितकंच खरं वाटतं. तो केवळ आदर्श नाही, तर तो चुकाही करतो, कधीकधी चुकीच्या बाजूने उभा राहतो. हे मानवीपण वाचकाला थेट भिडतं. आपण त्याच्याशी भावनिकदृष्ट्या जोडले जातो, त्याच्या दुःखात सहभागी होतो, त्याला सहानुभूती दर्शवतो. यालाच मानसशास्त्रीय वास्तववाद म्हणता येईल. म्हणजे लेखक पात्रांच्या केवळ बाह्यकृतीच नव्हे, तर त्यांच्या मनात चाललेले विचार, भावना आणि आंतरिक संघर्ष अगदी खरे वाटतील अशा पद्धतीने मांडतात.
आणि हे मानवी चित्रण वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाषेचा वापर कसा केला आहे? कारण अनेकदा महान साहित्यकृतींमध्ये भाषेचा खूप मोठा वाटा असतो. मृत्युंजयच्या मूळ मराठी भाषेबद्दल काय सांगाल? तिची शैली कशी आहे?
अगदी मोलाचा प्रश्न विचारलात. मृत्युंजयची भाषा हे तिचं एक मोठं बलस्थान आहे खरंच. मूळ मराठीतील भाषा अत्यंत प्रभावी, ओघवती आणि प्रसंगानुसार काव्यात्मक उंची गाठणारी आहे. वर्णनं इतकी सजीव आहेत की युद्धप्रसंग असो, कर्णाच्या मनातली कालवाकालव असो किंवा निसर्गाचं वर्णन असो, ते सगळं आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. पात्रांची स्वगत, म्हणजे त्यांची स्वतःशी चाललेली भाषणं, इंटरनल मॉनोलॉग्स आणि त्यांचे संवाद, ते कथेतील भावनिक आणि वैचारिक बारकावे इतक्या सुंदरतेने पोचवतात की आपण त्या पात्रांच्या जगात हरवून जातो. भाषा कुठेही कृत्रिम किंवा बोजड वाटत नाही. ती पात्रांच्या भावना आणि विचारांना अचूकपणे व्यक्त करते. असं म्हणतात की अनुवादित आवृत्त्या वाचणाऱ्यांनाही यातील ताकद जाणवते, पण मूळ मराठीतील जो अनुभव आहे, जो भाषेचा नाद आणि लय आहे, तो निश्चितच अद्वितीय आहे.
म्हणजे भाषेनेच कर्णाच्या अंतरंगाचे दरवाजे उघडले आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि दुसरी ताकद तुम्ही म्हणालात की इतर पात्रांनाही महत्त्व दिलं आहे. याचा फायदा काय होतो? यामुळे कर्णाचं उदात्तीकरण टाळता येतं का?
बरोबर, अगदी. जसं आपण आधी बोललो, कुंती, दुर्योधन, वृषाली, शोण, श्रीकृष्ण यांच्या दृष्टिकोनांमुळे कथा अधिक संतुलित होते. आपल्याला कर्णाबरोबरच इतरांची बाजू, त्यांचे विचार, त्यांच्या कृतींमागची कारणं कळतात.
यामुळे केवळ कर्णाचीच बाजू उचलून धरली जात नाही. आपल्याला कुंतीची एका आई म्हणून झालेली घालमेल समजते. दुर्योधनाच्या मैत्रीत स्वार्थ असला तरी त्यात एक प्रकारची खरी भावनाही होती हे जाणवतं. वृषालीच्या सोशिक प्रेमाचं महत्त्व कळतं. कृष्णाचा व्यापक तात्विक दृष्टिकोन तर कथेला एका वेगळ्याच पातळीवर घेऊन जातो. यामुळे कथा एकतर्फी होत नाही आणि कर्णाच्या व्यक्तिरेखेलाही एक वास्तववादी संदर्भ मिळतो. ती केवळ नायकाची भलावण करणारी कहाणी न राहता अनेक मानवी छटा असलेलं एक बहुआयामी चित्र उभं राहतं.
आणि या सगळ्यातून ती केवळ गोष्ट न राहता काहीतरी विचार करायला लावते, नाही का?
नक्कीच, नक्कीच. ही कादंबरी केवळ मनोरंजन करत नाही, तर वाचकाला सतत विचार करायला लावतीये. न्याय म्हणजे काय? खरा सन्मान कशात आहे? जन्माचं महत्त्व किती आणि कर्माचं किती? निष्ठा महत्वाची की नैतिकता? असे अनेक तात्विक आणि नैतिक प्रश्न ती आपल्यासमोर उभे करते आणि त्याची उत्तरं शोधायला प्रवृत्त करते. ही तिची तिसरी मोठी ताकद आहे, विचार प्रवर्तकता.
हे सगळं ऐकून खरोखरच मृत्युंजय वाचण्याची उत्सुकता वाढली आहे. इतकी ताकदवान आणि प्रभावी साहित्यकृती. पण म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते किंवा त्यावर काही वेगळे दृष्टिकोन असू शकतात. मग या कादंबरीच्या काही मर्यादा किंवा तिच्यावर काही टीकाही केली जाते का? कारण कोणताही कलाविष्कार परिपूर्ण नसतो, बरोबर?
हो, नक्कीच. काही मुद्दे आहेत ज्यांचा उल्लेख टीकाकार किंवा काही वाचक करतात आणि त्यांची नोंद घेणं महत्वाचं आहे. म्हणजे आपल्याला अधिक संतुलित दृष्टिकोन ठेवता येतो. पहिला मुद्दा अनेकदा येतो तो म्हणजे कादंबरीची लांबी आणि तिचा वेग. साडेसातशे पानं ही बरीच मोठी आहेत. आजच्या वेगवान जगात जिथे लोकांना इन्स्टंट गोष्टी हव्या असतात, तिथे एवढी मोठी कादंबरी वाचायला संयम लागतो. काही वाचकांना, विशेषतः ज्यांना वेगवान कथानकाची सवय आहे, त्यांना काही भाग थोडे संथ किंवा म्हणजे पुनरावृत्तीचे वाटू शकतात. कादंबरीचा वेग मुद्दामहून संथ ठेवलेला आहे असं वाटतं, कारण ती घटनांपेक्षा पात्रांच्या मानसिक आंदोलनांवर, त्यांच्या आंतरिक संघर्षांवर जास्त भर देते. पण हेच काही वाचकांना जड वाटू शकतं.
हा मुद्दा महत्वाचा आहे, म्हणजे वाचायला घेताना ती मानसिक तयारी हवी. हां, दुसरा कोणता मुद्दा येतो?
दुसरा मुद्दा आहे कर्णाबद्दलची सहानुभूती. म्हणजे बघा, काही टीकाकार म्हणतात की कथा मुख्यत्वे कर्णाच्या दृष्टिकोनातून किंवा त्याला सहानुभूती दर्शवणाऱ्या दृष्टिकोनातून सांगितली आहे. त्यामुळे त्याच्या चुकांकडे, उदाहरणार्थ द्रौपदी वस्त्रहरणासारख्या प्रसंगी त्याने घेतलेली भूमिका किंवा दुर्योधनाच्या अधर्मी कृत्यांना त्याने दिलेली साथ, याकडे कळत नकळत दुर्लक्ष केलं गेलं आहे किंवा त्यांचं कुठेतरी समर्थन केलं गेलं आहे. हा एक प्रकारचा कर्णाचा सहानुभूतीपूर्ण पूर्वग्रह, सिम्पॅथेटिक बायस, असं काही जणांना वाटतं. त्यांच्या मते पांडवांची बाजू किंवा काही वेळा कृष्णाचं दृष्टिकोन तुलनेने कमी प्रभावीपणे किंवा नकारात्मक छटेत मांडलं गेलं आहे.
अच्छा, म्हणजे हे कर्णाचं उदात्तीकरण आहे असं काही टीकाकारांचं म्हणणं आहे.
यात कितपत तथ्य आहे असं वाटतं? म्हणजे लेखकाने तोल सांभाळला आहे की सहानुभूतीचा सूर जास्त प्रभावी झाला आहे?
हा चर्चेचा विषय आहे खरं तर. हे खरं आहे की कादंबरी वाचताना वाचकाला कर्णाबद्दल प्रचंड सहानुभूती वाटते. लेखक म्हणून सावंत यांचा उद्देशच तो असावा, एका उपेक्षित, गुणवान पण दुर्दैवी नायकाची मानसिक बाजू लोकांसमोर आणणे. पण याला उदात्तीकरण म्हणायचं की सहानुभूतीपूर्ण चित्रण, हा ज्याच्या त्याच्या दृष्टिकोनाचा भाग आहे. सावंत कर्णाच्या चुका लपवत नाहीत, पण त्या चुकांमागची त्याची सामाजिक, मानसिक पार्श्वभूमी ते प्रभावीपणे मांडतात. त्यामुळे वाचक त्याला पूर्णपणे खलनायक मानू शकत नाही. कदाचित हाच तोल काही लोकांना अपुरा वाटतो.
बरोबर बरोबर. तिसरी मर्यादा कोणती सांगितली जाते?
संबंधित आहे. आपण मघाशी बोललो की मूळ मराठी भाषेतील सौंदर्य आणि ताकद खूप आहे. जरी अनेक भाषांमधले अनुवाद उत्तम झाले असले आणि त्यांनी कादंबरीचा आत्मा पकडण्याचा प्रयत्न केला असला तरी तरी काही वाचकांच्या मते मूळ भाषेतील लय, काही सूक्ष्म भावनिक आणि सांस्कृतिक बारकावे आणि काही शब्दांमधले अर्थ ते पूर्णपणे दुसऱ्या भाषेत उतरवणं हे खूप अवघड आव्हान आहे. त्यामुळे अनुवाद वाचताना मूळ भाषेतील अनुभवाचा काही अंश कदाचित निसटून जाऊ शकतो. हा अर्थातच अनुवादित साहित्याच्या बाबतीत नेहमीच येणारा मुद्दा आहे.
हो, हे तर आहेच. आणि शेवटचा मुद्दा कोणता?
चौथा मुद्दा आहे भावनिक वजनाचा, म्हणजे कर्णाच्या आयुष्यात नकार, दुःख, अपमान आणि शोकांतिका यांचा खूप मोठा भाग आहे. कादंबरी यावर सतत लक्ष केंद्रित करते. हे चित्रण खूप प्रभावी आणि परिणामकारक आहे, यात शंका नाही. पण काही वाचकांना हे भावनिकदृष्ट्या खूप जड वाटू शकतं, इमोशनली हेवी. सततच्या दुःखाच्या आणि संघर्षाचा चित्रणामुळे काहींना ती वाचताना थकवाही येऊ शकतो किंवा निराशावादी वाटू शकते. जिथे काहींना हे अनुभव खूप विचारप्रवर्तक वाटतात, तिथे काहींना ते जास्त तीव्र किंवा दमवणारे वाटू शकतात.
हे मुद्देही नक्कीच विचारात घेण्यासारखे आहेत. म्हणजे वाचताना या गोष्टींची कल्पना असेल तर आपण अधिक सशक्तपणे कादंबरीचा आस्वाद घेऊ शकतो. एक संतुलित दृष्टिकोन ठेवायला हे उपयुक्त आहे. मग इतकी वर्ष होऊनही आणि ह्या काही मर्यादा किंवा टीका असूनही मृत्युंजय मराठी साहित्यात एवढी महत्त्वाची का मानली जाते? तिचा प्रभाव काय राहिला आहे? एवढं अढळ स्थान तिला कसं मिळालं?
मृत्युंजयाचा मराठी साहित्यातलं स्थान अढळ आहे, याची अनेक कारणं आहेत. पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तिने एका प्रसिद्ध पण अनेकदा दुर्लक्षित किंवा नकारात्मक पद्धतीने चित्रित केल्या गेलेल्या पौराणिक पात्राला, म्हणजे कर्णाला, एक अत्यंत मानवी, सहानुभूतीपूर्ण आणि बहुआयामी चेहरा दिला. तिने पुराणकथा, मिथ आणि मानसशास्त्रीय वास्तववाद, सायकोलॉजिकल रिअलिझम यांच्यात एक यशस्वी पूल बांधला.
महाभारतातल्या एका पात्राला तिने आपल्यासारख्या भावना, संघर्ष, आकांक्षा आणि मर्यादा असलेला रक्ता मांसाचा माणूस म्हणून लोकांसमोर आणलं. ही त्या काळात खूप मोठी गोष्ट होती.
म्हणजे तिने कर्णाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोनच बदलला असं म्हणता येईल.
अगदी अगदी. मृत्युंजयने आधुनिक भारतीय साहित्यात, विशेषतः मराठीत, कर्णाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मोठ्या प्रमाणावर बदलून टाकला. तिच्या आधी कर्ण हा एक वीर योद्धा, दानशूर किंवा दुर्दैवी नायक म्हणून मर्यादित अर्थाने पाहिला जायचा. पण मृत्युंजयने त्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या प्रवासाचा, त्याच्या मानसिक जडणघडणीचा, त्याच्यावर झालेल्या सामाजिक अन्यायाचा आणि त्याच्या नैतिक संघर्षाचा इतका सखोल आणि प्रभावी वेध घेतला की की त्यानंतर आलेल्या अनेक साहित्यकृतींवर, नाटकांवर, अगदी चित्रपटांवर आणि मालिकांवरही तिच्यातील कर्णचित्रणाचा प्रभाव स्पष्टपणे दिसतो. तिने कर्णाला एक ट्रॅजिक हिरोच्या रूपात प्रस्थापित केलं असं म्हणायला हरकत नाही.
आणि सामाजिक किंवा सांस्कृतिक पातळीवर तिचा काय प्रभाव पडला?
शैक्षणिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही तिचं महत्त्व खूप मोठं आहे. मराठी वाचकांच्या अनेक पिढ्यांसाठी ती केवळ एक कादंबरी राहिली नाही, तर ती एक अनुभव बनली आहे. जात व्यवस्था, सामाजिक स्थान, निष्ठाविरुद्ध नैतिकता, गुणवत्ता विरुद्ध जन्मसिद्ध अधिकार यांसारख्या आजही ज्वलंत असलेल्या सामाजिक रूढींवर आणि मूल्यांवर तिने लोकांना प्रश्न विचारायला शिकवलं. आपल्या स्वतःच्या आयुष्यात, समाजात या गोष्टी कशा लागू पडतात यावर विचार करण्याचे एक माध्यम ठरली. तिने एका पिढीला सामाजिक न्यायाबद्दल, समतेबद्दल आणि वैयक्तिक संघर्षाच्या महत्त्वाबद्दल अधिक संवेदनशील बनवलं असं नक्कीच म्हणता येईल.
हे खरंय. एका साहित्यकृतीचा असा चिरस्थायी प्रभाव असणं हीच तिच्या श्रेष्ठत्वाची पावती आहे. या कादंबरीतले असे काही अविस्मरणीय क्षण किंवा विचार कोणते आहेत जे वाचकांच्या मनावर कोरले जातात? असे काही क्षण आहेत का जे वाचल्यानंतरही बराच काळ मनात घोळत राहतात?
हो, असे अनेक क्षण आहेत, पण काही ठळकपणे सांगायचे झाले तर एक महत्त्वाचा विचार जो संपूर्ण कादंबरीत घुमत राहतो तो म्हणजे तुमच्यात कितीही सद्गुण असले, कितीही गुणवत्ता असली तरी समाजाचा तुमच्या जन्माबद्दलचा किंवा तुमच्या स्थानाबद्दलचा दृष्टिकोन तुमच्या प्रतिष्ठेवर आणि संधींवर तुमच्या कर्मांपेक्षा जास्त परिणाम करू शकतो. हा विचार कर्णाच्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला दिसतो आणि तो आजही आपल्याला अस्वस्थ करतो, विचार करायला लावतो.
हो, हा विचार खूपच भेदक आहे. आणि एखादा प्रसंग जो असाच लक्षात राहतो?
एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि नैतिकदृष्ट्या कमालीचा गुंतागुंतीचा क्षण म्हणजे जेव्हा भगवान कृष्ण कुरुक्षेत्राच्या युद्धाआधी कर्णाला भेटतात. ते त्याला त्याची खरी ओळख सांगतात की तो कुंतीपुत्र आहे, पांडवांचा ज्येष्ठ भाऊ आहे आणि त्याला पांडवांच्या बाजूने येण्याचं आवाहन करतात.
त्या क्षणी कर्णासमोर एक प्रचंड मोठा पेच उभा राहतो. एका बाजूला जन्मदात्या आईची ओळख स्वीकारण्याची, राजवैभव मिळवण्याची आणि पांडवांसारख्या थोर भावांमध्ये सामील होण्याची संधी असते, तर दुसऱ्या बाजूला ज्या कुटुंबाने वाढवलं त्यांच्याप्रती असलेली निष्ठा, ज्या मित्राने दुर्योधन त्याला अपमानित जगात सन्मान दिला त्याच्याप्रती असलेलं वचन आणि स्वतःचा स्वाभिमान असतो. या संघर्षाचा क्षण आणि त्यात कर्णाने दिलेला नकार हा त्याच्या व्यक्तिमत्वाचा आणि त्याच्या शोकांतिकेचा कळस आहे असं मला वाटतं. तो क्षण वाचकांच्या मनाला खोलवर स्पर्श करतो आणि बराच काळ सोबत राहतो.
खरंच, तो नकार म्हणजे केवळ नकार नाही, तर ते त्याच्या संपूर्ण आयुष्याचं, त्याच्या मूल्यांचं प्रतीक बनतं.
अगदी अगदी बरोबर. तसेच अ, कादंबरीचे शेवटचे अध्याय, ज्यात कर्णाचे रणांगणावरील अंतिम क्षण आहेत, त्याचं वीरमरण आहे आणि त्याच्या मृत्यूनंतर इतर पात्रांनी, विशेषतः कृष्णाने केलेलं चिंतन आहे, ते खूप प्रभावी आहेत. त्यात केवळ दुःख किंवा हळहळ नाही, तर त्यात शोकांतिका, नियतीची अटळता आणि मानवी जीवनाची क्षणभंगुरता याचं एक विलक्षण तात्विक दर्शन घडतं. त्यात एक प्रकारची उदात्त शांतता आणि स्वीकृती आहे जी वाचकाला खूप काही शिकून जाते. थोडक्यात सांगायचं तर मृत्युंजय ही केवळ महाभारतातील एका वीरयोद्ध्याची गोष्ट नाही, ती मानवी अस्तित्वाच्या जटिलतेचं, नैतिक संघर्षांचं, सामाजिक वास्तवाचं आणि आतल्या आवाजाच्या लढाईचं एक सखोल, प्रभावी आणि कलात्मक चित्रण आहे. ज्यांना महाकाव्य आवडतात पण त्यात पात्रांची खोली, त्यांचे मानसशास्त्रीय पैलू आणि नैतिक गुंतागुंत हवी आहे, त्यांच्यासाठी ही एक अनमोल भेट आहे. आणि ज्यांना आयुष्यात कधी ना कधी नकार, ओळखीचा संघर्ष किंवा सामाजिक भेदभावाचा सामना करावा लागला आहे, त्यांना कर्णाच्या या प्रवासात कुठेतरी स्वतःचं प्रतिबिंब नक्कीच दिसू शकतं.
खरंच, ही चर्चा खूप माहितीपूर्ण आणि अंतर्मुख करणारी होती. मृत्युंजय केवळ कर्णाची कथा नाही, तर ती मानवी स्वभावाचा, समाजाचा आणि कदाचित आपल्या प्रत्येकाच्या आत चाललेल्या संघर्षाचा एक आरसा आहे, असं आता अधिक प्रकर्षाने वाटतंय. कर्णाकडे आणि कदाचित संपूर्ण महाभारताकडेच एका वेगळ्या, अधिक मानवी आणि सहानुभूतीच्या दृष्टिकोनातून बघायला तुम्ही मदत केली. या सगळ्या चर्चेतून एक विचार मात्र मनात घोळत राहतो. कर्णाला जन्मामुळे आणि त्याच्या सामाजिक स्थानामुळे जे आयुष्यभर सोसावं लागलं, ते पाहता आज इतक्या वर्षांनी आपल्या आधुनिक म्हणवणाऱ्या समाजात व्यक्तीची खरी ओळख, तिची किंमत, तिची प्रतिष्ठा ही खरंच तिच्या कर्तृत्वावरून आणि गुणांवरून ठरते की आजही कुठेतरी जन्माचे, पार्श्वभूमीचे किंवा समाजाच्या पूर्वग्रहांचे अदृश्य शिक्के आपल्यावर मारले जातात? हा प्रश्न कदाचित मृत्युंजय आजही आपल्यासाठी जिवंत ठेवते आणि प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. यावर नक्कीच अधिक विचार करता येईल.